चिंचाळे ते भव्य असं चिंचाळे केसरी मैदान पार पडलं आणि आज त्यात खऱ्या अर्थानं एक हिंद केसरी जोडी पळाली आणि कंटिन्यू जोडी पळते ही ती म्हणजे हिंद केसरी चिक्या आणि हिंद केसरी घोटचा सर्जा. आपल्यासोबत अजय शेठ आहेत आणि अ, चिक्याचे ड्रायव्हर आहेत आपले अटील ड्रायव्हर. पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन शेठ आपलं.
धन्यवाद.
अ, काय सांगाल आजचा आनंद? एक नंबरचा मानकरी परत हा जोड ठरला आहे. अ, एक परफेक्ट नियोजन म्हटलं तर चालेल, कारण ही जोडी सतत पळते, गुलाल राहते. काय आजचा आनंद आहे?
आनंद आजचा खूप मोठा आहे.
हा.
जसा आम्ही बैल घेतला तसा ड्रायव्हर आला, त्यानंतर आज मला एवढा आनंद झाला बरं का बैलाविषयी.
हा. हा.
एखादा बैल आजारातून एवढं मोठं कमबॅक करू शकतो, त्याने आमचं पारणं फेडलं.
बर.
श्रेय आमच्या ड्रायव्हर हॉटेल ड्रायव्हर तामखडा बबलू चाचा, त्याच्या मागची संपूर्ण टीम आणि विशेष करून ड्रायव्हरचे जे मिसेस आहेत ना, त्यांचं एक खूप मोठं त्याच्या पाठीमागचं पाठबळ आहे, त्यांचं खूप मोठं कष्ट आहे त्या माऊलीचं, तिलाही धन्यवाद.
हा. हा. हम्म. बरोबर. शेठ, आज खऱ्या अर्थानं चिकन निकाल घेतला म्हणजे तोंडावर घेतला शंभर टक्के. काय हो, ह्या जोडीचा तुम्ही वैशिष्ट्य काय सांगाल ह्या जोडीचं खऱ्या अर्थानं?
त्या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, चिक्या बैल हा कडनं तर ठाम पळतो आणि गोट तर रॉकेट आहे, हे सगळ्यालाच माहिती आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हा हा.
त्याच्या पळाविषयी काय दुमतच नाही कोणाचं काय.
हा.
तर जे कॉम्बिनेशन गाडीचं राहते आमच्या डावं उजवं, ते कॉम्बिनेशन गाडीला विन ठरवते.
बरोबर. नक्कीच. आणि तुम्ही म्हटलं तसं की ऑब्झर्वेशन करतोय आम्ही, तशी ही जोडी पळवतोय आणि कसं पळवायचं ही पण तुम्ही ठरवताय, त्यामुळे चांगली जोडी पळते. अं, अटील ड्रायव्हर सुद्धा, अटील ड्रायव्हर आज एक परफेक्ट नियोजन झाले. काय आजच्या मैदानाबद्दल सांगावं? आज गुलाल एक नंबरचा मिळालाय.
बैल आता एक कसं आजारातून म्हणजे लागलं होतं ना पाठीमागे
हा हा.
बैल आज काढला आणि आज बैलाने एक नंबर केला तर समाधान आहे बैल.
आज शेठ पण आपल्या सोबतच आहेत, दोघांची एकत्र मुलाखत आहे. शेठ दरवेळी वारंवार तुमचं कौतुक करतात, तुम्ही नियोजन पण करता, तसं जोडी पळवताय आणि नियोजन पण परफेक्ट करताय. काय सांगाल, आज अजय शेठ पण आपल्या सोबत आहेत.
असं म्हणजे आता म्हणजे बैलाचं म्हणजे ब- बै- म्हणजे बैल असताना तो निर्मळ आहे पळायला आणि चारी खांदी म्हणा,
हम्म. बरोबर. हा हा.
शेट आता
म्हणजे कुठून जे कडन आला आतून बाहेरून आला तर बैल पळतो, काय अडचण नाही. आणि गाडी कशी होती, चिडी पळती, चांगली पळती.
नक्कीच नक्कीच. हा. नक्कीच.
शेट आता कुठंतरी एकोणीसावा गुलाल आहे आणि ड्रायव्हरांचं नियोजन कुठंतरी परफेक्ट बसतंय.
बरोबर आहे.
बैल कुठं पळवायचा, कधी पळवायचा आणि कुठल्या मैदानात पळवायचा इथपासून सगळं नियोजन ड्रायव्हर करत असतील, काय सांगा?
ड्रायव्हरचं नियोजन म्हणजे मी बघतोय बरं का, माझ्याकडे बैल होता, उन्नीस वीस होत होतो, पण ड्रायव्हरकडे हे वीस वीसच होते, उन्नीस होतच नाही ड्रायव्हरकडे.
हम्म.
कोणत्या मैदानाला बैल बाहेर काढायचा.
हा.
प्लस तुम्हाला सांगतो, बैल हा मुरमात मातीत कुठं पळतोय आणि काय करायचं हे नियोजन ड्रायव्हरांच्या लक्षात कंप्लीट खाण्यापासून आलेलं आहे. त्यामुळे मला माहित आहे की बैल हा कंटिन्यू आज तुमच्या आणि मलाही माहित आहे एकोणीस एक नंबर आहेत बैलाचे.
हा.
तर एवढे एक नंबर म्हणजे माझ्यासाठी ते खूप मोठा विषय आहे. मला सांगतो या क्षेत्रामध्ये जर म्हणलं ना, आज चिक्या एक मोठी खरेदी, तर तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त मोठा प्रेशर कुठे येतो, ज्यावेळेस आपण खरेदी करत असतो एखादा बैल, पैशाचं जो माणूस घेतो त्याला पैशाचं इतकं गम नसतं, पण गम असतं ज्यावेळेस तो बैल पळत नसल्यानंतर जी लोकांची जी भावना असते ना,
बरोबर. हम्म. हा. बरोबर.
बरोबर.
हा.
ती भावना मनामध्ये टोचत असते.
नक्कीच. आणि शेठ खऱ्या अर्थानं आजकाल आपण बघतो की आज जोडी पळाली तर ती कधी नंतर पळू शकते की गॅरंटी नसते, पण ही जोडी तुम्ही ठरवून पळताय आणि ही जोडी तुम्हाला नाराज पण करून झाली आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
जोडीचा असा आहे बरं का, आमची ही गा आज मला वाटतं पाचवा पाच वेळेस गाडी पळाली आमची, पाचही वेळेस गाडी गुल्लात आहे आमची, पाचही वेळेस तिचा नंबर आहे.
हम्म. ते म्हणजे हा बरोबर.
बॅडल्या कोरेगावला आमचा म्हणजे ऍक्च्युली बरं का आम्हाला माहिती आहे बरं का, तिथे काहीतरी झालंच असतं.
हा हा
ड्रायव्हरच्या म्हणण्याप्रमाणे उन्नीस बीस नाही पण बीसच झालं असतं, पण चला नशिबात नव्हतं आमच्या.
हा बरोबर.
जी गाडी झाली तिलाही तिचाही अभिनंदन तुम्हाला सांगतो.
नक्कीच.
अतुल ड्रायव्हर आता कुठेतरी खांदा बदलण्याचा निर्णय कसा घेतला?
आता हा
सगळी उजवी काढली.
ड्रायव्हरनच हा निर्णय तुम्हाला सांगतो घेतलेला आहे.
हा
म्हणजे काय झालं बसल्यानंतर माझं मत होतं गाडी थोडीशी या साईडला, पण ड्रायव्हरचं मत आहे त्याला सर्जा सर्जाचा खांदा देऊन टाकू आपण, आपलं आपलं उजव्या खांद्याने पळू आपण.
हा बर हा हा हा
काय पब्लिक जर आलं तरी बैल आज जाणार नाही. सर्जा हा तर काय रॉकेट आहे, पळण्याला काय त्याची कमतरता नाही.
हा हा
आणि सर्जाची गाडी पण चांगली होती आमची
बरं, आता तुम्ही हा
कुठेतरी त्यांचा अंदाज अं, म्हणजे ते नियोजन परफेक्ट लागलं, सक्सेस झालं.
पूर्ण आणि सक्सेस झाला त्याचा.
आता तुम्ही सर्जाबद्दल सांगताय, पण सर्जाचे जे मालक आहेत आता नाना शेठ असतील, कसं काय तुमचं हे होतं, म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र कसं काय येतंय जोड?
आता कॉम्बिनेशन जर बोललं तर ड्रायव्हरचे ते जवळचे एकदम कसं आहे बरं, घरगुती संबंध त्यांचे खूप माझ्यापेक्षा जास्त आहेत.
हम्म बरोबर.
मी बैलापासून संबंध त्यांचे आलो, पण ड्रायव्हर हे त्यांच्यापासून दहा वर्षापासून मला वाटतं ड्रायव्हर त्यांचा संबंध आहेत.
हा हा बरोबर.
त्याचा मोठा सर्जा पण सांभाळायला होता आणि पाठीमागे गाडी पण ड्रायव्हर स्वतः नाही त्यांची ना, त्याच्यामुळे ते नियोजन ड्रायव्हर आमचे गाडगे म्हणून त्यांचे मॅनेजर म्हणजे आमचे पण मॅनेजर आहेत अमर जाधव, ही टीम सगळी मिळून करते आणि बबलूच्याच्या आता आमच्यात या सहा महिन्यामध्ये मिक्स झालेत.
हा हा हम्म बरोबर. हम्म बरोबर. आज उर्मिलाताईंचं मैदान होतं, आज मैदानाबद्दल काय सांगाल, विशेष काय वाटलं मैदानात आज?
मैदान म्हणजे उर्मिलाताईचं बरं का तसं मैदान खूप चांगलं झालं आहे.
हम्म बरोबर.
सगळ्या मोठ्या गाड्या पळायला, ताईनं खूप कष्ट घेतलं.
हा हा
एक लेडीज असून जर एवढं करू शकते बरं का, लाजवीला असं आम्हालाही त्यांनी काम केलेलं आहे, खूप मोठं काम केलं आहे क्षेत्रातलं.
हा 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 हा
कारण एखादी ज्या वेळेस बरं का रणनागिन जी असते ना ती या क्षेत्रात उतरून आज बैल घेऊन ती हिंद केसरी मराठा केसरी झाली.
हा बरोबर.
दहा दोन बंदी नंदी त्यांच्याजवळ आहेत, तसं एवढं मैदान पारदर्शकपणे पार पाडलं.
हम्म बरोबर. आता
त्याच्याबद्दल मॅडम आणि माणिक शेठ माणिक शेठला दोघालाही त्यांचा अभिनंदन आमच्याकडून.
आणि खऱ्या अर्थानं आता तुमचा विश्वास एवढा अटील ड्रायव्हर आहे आणि ते सिद्ध करतात, प्रत्येक वेळी वारंवार करतायत. कसं काय तुमच्या दोघांचं संभाषण कसं असतं याबद्दल, की बाबा नियोजन असेल किंवा गोट्यावरचं रुटीन असेल, हे नियोजन तुमचं कसं असतं काय?
क्षेत्रामध्ये काय आहे बरं का, थोडा स्वभाव आमचा थोडा हार्ड आहे बरं का, म्हणजे कडक आहे.
हा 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 बरोबर.
ड्रायव्हरचा स्वभाव समुद्र आहे तुम्हाला सांगतो.
हा हा हा
काय वेळेस काय गोष्टी आमच्याकडून चुकल्या तर ड्रायव्हर अजिबात बोलणार नाही आणि त्यांच्याकडून आम्ही समजून घेतो काय गोष्टीमध्ये.
हम्म बरोबर.
शक्यतो ड्रायव्हर मला वाटत नाही काय काय गोष्टीमध्ये चुकतात किंवा चुकतच नाही ते.
हम्म हम्म बरोबर.
आणि प्लॅनिंग खाण्यापासून आमचं तसं मिळून असतं.
हम्म हा
ड्रायव्हरचं काय नियोजन, अमर जाधव काय करतो त्याला थोडंसं प्रॉपर माहिती आहे बैलांमधलं ड्रायव्हरला, हे त्याला खायला कुठलं द्यायचं बैलाला काय नाही.
बरोबर. हम्म हम्म
दोघांचा डाएट खूप महत्वाचा आहे.
नक्कीच सेट. आणि खऱ्या अर्थानं ही जोडी पळते आता अजून वारंवार दिसणार पळताना म्हणजे थोडक्यात.
हो दिसणार ना गाडी, हे शंभर टक्के गाडी पळणार का पळणार.
आणि हा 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 हा
जशी बकासूर आपला देव आहे, ती गाडी आमची पळतीच आणि ती गाडी मोर पळणारच आहे. तशी ही गाडी साधारणपणे शंभर टक्के मोर नेक्स्ट टाइम पळणार आहे गाडी.
नक्कीच सेट.
सेमीबद्दल काय सांगाल? अ,
सेमी बद्दल सांगायचं, आमचा सेमी चांगला होता आणि सगळ्या गाड्या होत्या, त्याप्रमाणे त्या गाड्यांचं अभिनंदन.
सगळ्या गाड्या होत्या.
ते माझे मित्रच आहेत चांगले, त्यांच्या गाड्या चांगल्याच पळाल्या.
हा
शेवटी काय राहतं बरं का, क्षेत्रामध्ये हार जीत हा एक खेळाचा प्रकार असतो.
बरोबर.
जरी माझं जरी उन्नीस झाला तर मी शंभर टक्के अं, त्याच्यात काय दुःख असं मलाही झालं नसतं.
हम्म.
आणि त्यांनाही सांगतो मोर्चा मैदानासाठी शुभेच्छा त्या गाड्यांना सुद्धा.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं काय, गाडी थोडीशी कडेला होती आमची, एक नंबर तासाली गाडी थोडी आम्हाला वाटत उन्नीस बीस काय होऊ शकतं गाडीचं, त्यानुसार गाडी साधारणपणे चांगली पळाली आमची गाडी.
नक्कीच शेट. हा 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 बरोबर. आणि
त्या दिवशी पण अ, पेडगाव फाटीला बिनजोड मध्ये गुलाल केला चिकन, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चिक्याचा बिनजोड म्हणजे त्या मैदानाला बरं का चिक्या पळतो आणि ड्रायव्हरांचं महत्व होतं त्या बिनजोडला पळवायचं, ते त्यांनी साध्य करून मला दाखवलं. गाडी चांगल्या अंतराने ते बिनजोड त्यांनी केली.
अं, नक्कीच शेट, आज खऱ्या अर्थानं एक नंबरचा मानकरी आपला हिंद केसरी जोड ठरलाय हा आणि वारंवार आम्हाला हा दिसेल ही तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद,
अं, आणि नक्कीच पुढे ही जोडी पडली, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.